दोन हजार चोवीस हरितालिका व्रत व नियम. हे व्रत कुमारिका व सवाष्णींनी करावे. या व्रताचे देवता पार्वती ही आहे. ही देवता म्हणजे आदिशक्ती सर्व मांगल्याचे प्रतीक आहे. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला करायचे असते. वटसावित्री, मंगळागौर याप्रमाणे हरितालिकेचीही पूजा सामुदायिक रीतीने करू शकता. पूजा करण्यावेळी घरातील जागा स्वच्छ करावी. पूजेचा चौरंग किंवा पाट पूर्व दिशेला किंवा पश्चिमाभिमुख बसता येईल अशा तऱ्हेने मांडावा. त्याखाली स्वस्तिक चिन्हाने रांगोळी काढावी. पाटाच्या कडेने सुद्धा रांगोळी काढून घ्यावी. चौरंग किंवा पाटावर थोडेसे तांदूळ घालून त्यावर मधोमध शिवलिंग, त्याच्या उजव्या बाजूला गौरी व डाव्या बाजूला सखी अशा तऱ्हेने मूर्ती ठेवाव्यात. गौरीजवळ थोडे तांदूळ ठेवून त्यावर गणपती म्हणून सुपारी मांडावी. चौरंगाच्या दोन्ही बाजूला दोन विडे ठेवावेत. पूजेचे साहित्य चांदीचे किंवा तांब्याचे असावे. डाव्या बाजूला पूजेचा तांब्या ठेवावा. पूजा करताना सर्व साहित्य जवळच आणून ठेवावे, म्हणजे मधोमध उठावे लागत नाही. पूजा करताना नवीन वस्त्र परिधान करावे. पूजा करताना हळदी कुंकू लावून घ्यावे. सौभाग्य अलंकार घालावेत. देवांच्या, वडीलधाऱ्या लोकांच्या नमस्कार करून घ्यावा. पूजेला बसावे. शांत मनाने पूजा करून घ्यावा. प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जनपूर्वी उत्तर पूजा होईपर्यंत मूर्ती हलवू नये. मूर्ती मातीच्या असल्यामुळे पूजा हळुवारपणे करावे. मूर्तीला हार गजरे घालून घ्यावेत. मूर्तीवर फुलांनी पाणी शिंपडावे. फुले वाहून घ्यावीत. उजव्या हाताची अनामिका आणि मधले बोट व अंगठा यांच्या चिमटीने हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यावेत.
आता पाच विड्याची पाने उतानी व देठ देवीकडे करून ठेवावे. त्यावर सुपारी, खारीक, खोबरेचा तुकडा, हळकुंड, बदाम व फुले ठेवावीत. त्यावर पत्री वाहून घ्याव्यात आणि पाच प्रकारची फळे ठेवावीत. नारळ ठेवावा. नारळाची शेंडी देवीकडे ठेवावी. या सर्वांना हळदी कुंकू वाहून नमस्कार करून घ्यावा. देवीच्या उजव्या बाजूला घंटा व डाव्या बाजूला समई आणि तुपाचा दिवा लावून निरंजन असेल तर उजव्या बाजूला निरांजन लावून घ्यावे. उदबत्ती निरंजनाजवळच ठेवावी. पूजेला प्रारंभ करताना समई किंवा दिवा प्रज्वलित करावा. उदबत्ती, कापूर, धूप दीप लावून देवीला ओवाळून घ्यावे. देवीची आरती म्हणून घ्यावी. डाव्या हाताने घंटानाद करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून उत्तरपूजा होईपर्यंत समई किंवा दिवा पेटता असावा. उत्तरपूजेनंतर हरितालिकेची मूर्ती, देवीवर वाहिलेली फुले, पत्री समुद्रात किंवा एखाद्या तळ्यात अथवा एखाद्या नदीत विसर्जित कराव्यात. पूजेनंतर एखाद्या स्त्रीची खणा नारळाने ओटी भरावी. तिला हरितालिका व्रताची एक पुस्तक द्यावे आणि त्यांना नमस्कार करून घ्यावा. हरितालिका कथा वाचावी. इतरांनाही त्याचा लाभ घेऊन द्यावा. संपूर्ण दिवस उपवास करावा. त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा. आरती म्हणावी. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून व्रताचे पारणे करावे. अशा पद्धतीने हरितालिकेची व्रत नियम तुम्हाला मी सांगितलेले आहेत. हे नियम पाळून तुम्ही अशा पद्धतीने पूजा करू शकता.